नाव काय?
माझं नाव विश्वास होळ.
आपण या प्रभागामध्ये राहता?
हो.
या प्रभागामध्ये आता तुम्ही राहत असता तर या प्रभागामध्ये काय समस्या आहे मोठ्या ज्या केल्या पाहिजे नगरसेवकांनी?
आता आमच्या प्रभागामध्ये एकही समस्या अशी नानासाहेबांनी ठेवली नाही की आम्ही त्यांना सांगावं. आजच्या आमचे जे सुविधा आहेत हे नानासाहेबांनी ह्या पंधरा वर्षात सगळे पूर्ण केलेत आणि त्यांचा आणि आमचा हे नातं म्हणजे एक आपलं सामाजिक कार्य कार्यकर्ता आहे, आपलं ह्याचं नातं आहे. आम्ही सतत त्यांच्या पाठीशी राहतो आणि ते आमचे सतत योग्य ते काम, कोणाचं बायपासचं ऑपरेशन, कुणाचं काय सुखा दुखात ते सामील होतात. पुन्हा संधी त्यांना देणार आम्ही. चारही उमेदवार त्यांचे असतील तर आम्ही त्यांनाच मतदान करणार आहे. निवडून आले तर त्यांना मोठं पद मिळेल, पुढे जातील, त्यांच्या जे वरिष्ठ असतील त्यांच्यापर्यंत जातील, आमच्या अजून गोरगरिबाच्या समस्या सोडवतील, हीच आमची अपेक्षा आहे. जे काल प्रचाराच्या अं, ह्याच्यात प्रचार करीत असताना जे काल आमच्या सारिकाताई पवार उमेदवार आहेत, नानासाहेब भानगिरे हे बी आमच्या पक्ष याचे उमेदवार आहेत आमच्या प्रभागाचे, त्यांच्यावर भ्याड हल्ला झाला. ते भ्याड हल्लाचा झाला की त्यांनी आणि ते आमच्यात पण तेवढी ताकद होती ते हल्ला करायची, पण आम्हाला कायदा हातात घ्यायचा नाही. कायद्यावर आम्ही बोट ठेवून चालतो, कायद्या कायद्याचा सन्मान करतो आणि त्यांना आम्ही असं उत्तर देऊ की मतदानातून उत्तर देऊ आम्ही त्यांना. म्हणजे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली, त्यांचं संतुलन अं, बिघडलंय, त्याच्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांवर बॅट हल्ला करतात. त्याच्यासाठी काय जे काय असन की आम्ही मतदानाच्या ह्याच्यात मतदानातून आम्ही त्यांचा समाचार घेऊ.